की जे जे पदाधिकारी आहेत, मग ते जिल्हा तालुका पातळीवरचे असतील, ते तालुका पातळीवरचे असतील, ते बेसिकचे असतील, ते महिलांचे असतील, ते युवकचे असतील किंवा युवतीचे असतील, त्या सगळ्यांकडून मला यादी हवी आहे. मी प्रत्येकाचं नाव घेऊन ते ते पदाधिकारी हजर आहेत की नाही हे मी स्वतः तपासणार आहे. या ठिकाणी आम्ही तसंच करत आलोय. एखादा पदाधिकारी प्रामाणिकपणे काम करत असतो आणि तो काम करत असताना जो काम करत नसतो तो त्याच्या रोज तक्रारी करत असतो. काम करणारा कार्यकर्ता हा खाली ग्रासरूटला राहतो, तो गावामध्ये काम करत असतो आणि जो काम करत नाही तो वरती येऊन आमच्यासारख्या नेत्यांचे कान भरत असतो. दिवस रात्र शिवसेना प्रमुखांचा विचार, उद्धव साहेबांची ताकद आणि माझी शिवसेना कशी वाढेल याच्याकरता तो दिवसभर राब राब राबत असतो, मेहनत करत असतो. आणि मग दुसरा फक्त त्याच्या चुका काय आहेत ते शोधण्याचं काम करत असतो आणि त्या त्या नेत्यांपर्यंत पोहोचवायच्या. आणि मग आमच्यासारखे नेते सुद्धा कधीतरी तो सांगतो आणि म्हणून तो चांगलं काम करतो याचा विचार करतात. जो काम करतो त्याच्या चुका होतात, जो चालतो त्यालाच ठेच लागते, जो बोलतो त्याचाच एखादा शब्द चुकीचा जातो, जो काही करतच नाही त्याच्या चुका कशा होतील? काम करत राहा. तुमच्या विरोधात जेवढ्या कोणाला तक्रारी करायच्या तेवढ्या करू द्या, त्याने आमच्याकडे तक्रारी केल्याच पाहिजेत, कारण आम्ही नेते आहोत, त्याचा तो अधिकार आहे, त्याचा अधिकार आहे. आमच्याकडे त्यांनी तक्रारी केल्या तर ते आम्हाला ऐकूनच घ्याव्या लागतात. पण दुसरी बाजू तुम्हाला सांगून ठेवतो की जोपर्यंत मी या भागाचा नेता आहे तोपर्यंत कोणाचंही एकांगी सांगून मी अजिबात ऐकणार नाही. दुसरी बाजू समजून घेतल्याशिवाय कार्यवाही कोणावर होणार नाही. अशा एकतर्फी निर्णयातून प्रामाणिक कार्यकर्त्यांचं खूप मोठं नुकसान हे आपल्या पक्षात नव्हे सगळ्याच पक्षात होण्याची ही प्रथाच आहे. आणि असे अनेक कार्यकर्ते कारणाशिवाय प्रामाणिकपणे काम करत असताना बिनकामाच्या लोकांनी तक्रारींमुळं त्यांचं भवितव्य उद्ध्वस्त झालेलं आहे. अशी अनेक उदाहरणं माझ्यासमोर आहेत. माझ्याकडे तक्रारी करायला जरूर या, पण फक्त दोनच वेळेला या. तिसऱ्या वेळेला जो तो पुन्हा तक्रारी करायला येईल त्याला माझा हा प्रश्न ठरलेला आहे की मला पक्षानं तुझी तक्रार ऐकून घ्यायला रोज ऐकते नेमलेलं नाही, तर पक्षानं मला इथं पक्ष वाढवायला नेमलेला आहे. तू दुसऱ्याच्या काय चुका करतोय, दुसऱ्या काय चुकतोय ते मला सांगायला येऊ नकोस. पक्षानं तीही तुला जबाबदारी दिलेली नाही की हा काय करतोय आणि त्याच्या चुका काय होतात तेवढे येऊन मला सांग, याच्याकरता तुझी नेमणूक नाही.
जशी त्याची नेमणूक आहे तशी तुझी नेमणूक आहे. त्याच्या चुका काय असतील ते आम्ही बघू. जर तिसऱ्या वेळेला आला तर माझा हा ठरलेला प्रश्न आहे, त्याच्या चुकांचं मी काय ते बघून घेईन, तू काय काम केलंस ते पहिल्यांदा सांग. करण्याचा ऑडिटर म्हणून तुला पक्षाने जबाबदारी दिलेली नाही. असे बरेच रिकामटेकडे असतात प्रत्येक ठिकाणी. त्याला काय ऑडिटर म्हणून नेमलाय काय पक्षानं? ह्याचा ऑडिट काढ, त्याचा ऑडिट काढ, त्याचा ऑडिट काढ, आणि मग त्याचा ऑडिट कसं चांगला काढतो म्हणून मी चांगला कसा कार्यकर्ता आहे, हे माझ्या कारकिर्दीत मित्रांनो चालणार नाही. मी आज महिला पदाधिकारी असतील, युवक असतील, युवती असतील, बेसिक असतील, तुम्हाला शब्द देतो, सत्ता कोणाचीही असू दे, कोणाचीही सत्ता असू दे, पक्षाकरता दिवस रात्र काम करणाऱ्या पाठीमागं खंबीरपणे आम्ही उभे आहोत हे सांगण्याकरता म्हणून या ठिकाणी आलोय. म्हणून जे जे कोणी पदावर आहेत त्यांनी तात्काळ कामाला लागा. ही शिवसेना ही राहिली निवळ केवळ घामातून राहिली नाही, तर रक्ताच्या सड्यातून रक्ताच्या शिंपड्यातून उभी राहिलेली अनेक अनेक उदाहरणं आहेत, अनेक उदाहरणं आहेत. आज कदाचित असे एखादे माजी शाखा प्रमुख वयस्कर असतील, त्या गावातला तरुण शाखा प्रमुख कदाचित, तुमचं नाव काय दादा? गोपाळ चौधरी. काय होतंय मगाशी आमच्या महिला नाव घेताना चुकलं की हसतात, आमच्याकडे नावं वेगळी आहेत, तुमच्याकडे नावं वेगळी आहेत, प्रॉब्लेम थोडासा तो आहे. आणि म्हणून हे गोपाळ दादा चौधरी हे पूर्वी शाखा प्रमुख होतेच ना. आज त्यांच्या गावातला कोण शाखा प्रमुख असतो चांगला असेल, पण तुला उदाहरण सांगतो, तर जर गोपाळ चौधरी दोन गोष्टी सांगायला जर त्याला गेले तर आज तो सांगत असेल, काय सांगतात ते गोपाळ चौधरी, काय त्यांनी केली, त्यांच्यापेक्षा मी कितीतरी आता हुशार आहे, कितीतरी शिकलेला आहे, त्यांच्यापेक्षा मी मला सगळं कळतं का, तर मोबाईलमधलं सगळं मला वाचता येतं. असं नाहीये. आज कदाचित त्यांचं वय वाढलं असेल, आज कदाचित हा निसर्गाचा आणि पक्षाचा नियमच आहे, आजचा पदाधिकारी उद्याच असेल असं काही नाहीये. ही नित्याची बदलाची प्रक्रिया कायम चालू राहणारच आहे. परंतु आजही मला त्या नवीन शाखा प्रमुखाला सांगायचं आहे की त्यावेळेला गोपाळ चौधरींनी कधीतरी कुठेतरी पोलिसांचे चार दंडुके खाल्ले असतील, कधीतरी कुठेतरी त्या ठिकाणी आंदोलन करताना ते भर उन्हामध्ये उपाशी राहिल्यामुळं चक्कर येऊन पडले असतील, कधीतरी कुठेतरी घरामध्ये जेवायला नाही पण माझ्या शिवसैनिकाला मी उपाशी ठेवणार नाही म्हणून कमरेला अर्धी भाकरी बांधून ते आले असतील आणि त्यांनी शिवसेना वाढवली असेल. शिवसैनिक आता मला अनेक भेटतात, साहेब माझ्यावर गुन्हे दाखल झाला, आता केवढं मोठं योगदान दिलेलं आहे. हा तुमचा आक्षेप असतो, त्याला माझा आक्षेप आहे. मत मला वाढवायची आहे, मला कार्यकर्ता लढवाया तयार करायचा आहे. दादा बसा आता, मला कार्यकर्ता लढवाया तयार करायचा आहे. मला बाकीच्या पक्षापेक्षा त्या पक्षाचा सदस्य नाही तर आम्ही शिवसेनेचे देशाच्या सीमेवर लढणाऱ्या सैनिकाप्रमाणे आम्ही सैनिक आहोत, ही मला संघटना उभी करायची आहे. 1.5 वर्षापूर्वी गद्दारांनी आपली शिवसेना फोडली.
भारतीय जनता पार्टीनं फोडली आणि 40 गद्दार घेऊन सरकार बनवलं. आपल्या पक्षप्रमुखाला त्यांनी गादीवरून खाली खेचलं. त्यावेळेपासून या महाराष्ट्रातला नवतरुण, महाराष्ट्रातला सळसळत्या रक्ताचा तरुण, ताज्या दमाचा तरुण असा तळमळतोय, तडफडतोय. पण त्याला विचारला मी नेमकं काय करू तेच कळत नाहीये. त्याला काय करू ते कळत नाहीये. आणि म्हणून जुने आणि नवे मला एकत्रितपणे एवढ्या करता आणायचे आहेत की जुन्या लोकांना आता तुमची कुठलीही पदं नको, कुठलीही निवडणूक नको, कुठलीही उमेदवारी नको, पण त्यांनी उभी केलेली शिवसेना आज मान खाली उभी करून आहे, ती ताट मानेनं उभी राहिली पाहिजे हे त्यांना बघायचंय. सत्ता कोणाचीही असू दे, कोणाचीही सत्ता असू दे, पक्षाकरता दिवस रात्र काम करणाऱ्या पाठीमागं खंबीरपणे आम्ही उभे आहोत हे सांगण्याकरता म्हणून या ठिकाणी आलोय. जे जे कोणी पदावर आहेत त्यांनी तात्काळ कामाला लागा. पदा निर्माण झालीच पाहिजेत, पण इतर पक्षाची पदं आणि शिवसेनेची पदं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. इतर पक्षामध्ये सदस्य असतात आणि सेनेमध्ये सैनिक असतात, हे लक्षात ठेवा.